मराठा मराठाला आरक्षण मिळालंच पाहिजे. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.
आज अ, सकल मराठा समाज धाराशिव यांच्या वतीने आज अ, जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. मुंबईमध्ये जे मराठा बांधवांवर होणारा अन्याय अ, हे बघितलं तर अ, तुम्ही आज न्यूजवाल्यांना का काही न्यूजवाले विरोधात बातमी देत आहेत. त्या न्यूजवाल्यांचं नाव मनोजदादा म्हणलेत मी घेणार आहे, त्यामुळे काय तो विषय नाही. पण अ, म- जे मराठा समाजाला जे बदनाम करण्याचं काम मुंबईमध्ये चालू आहे, या फडणवीस सरकारने आणि भाजपच्या काही चिल्ल्या पिल्ल्यांनी चालू केलेलं आहे मुंबईमधल्या कार्यकर्त्यांनी. काही ठिकाणी आम्हाला असं निदर्शनास आलं आहे की भाजपचे काही कार्यकर्ते मो- मोर्चामध्ये स- भगवे गमजे घालून उत्मात करत आहेत आणि काही ठिकाणी तर असं जाणवलं आहे की पोलीस सिव्हिल ड्रेसवरती भगवा गमजा आणि भगवी टोपी घालून अ, समाज बांधवांची दिशाभूल करत आहे. मग यांना नेमकं करायचंय काय की समा मराठा समाजाच्या आंदोलनामध्ये मिक्स होऊन अ, आंदोलन उ- उग्र करायचंय की काय? आणि जर तसं झालं तर हे फडणवीस सरकारला झेपणार नाही. आणि राहिला विषय, येणार दोन दिवस आम्ही वाट बघू आणि मुंबईमध्ये जाणारं दूध भाजीपाला सगळं बंद करू आणि धाराशिव जिल्हा बेमुदत बंदचं आवाहन आम्ही येणाऱ्या दोन दिवसात करणार आहोत.
संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचा आज पाचवा दिवस उपोषणाचा आहे. कालपासून त्यांनी पाणीही सोडलेलं आहे. सरकार मायबापाने आमच्या त्या मनोजदादांच्या मागण्याचा एकदम अ, मान्यता द्यावी त्यांना आणि ते आंदोलन लवकरात लवकर सोडावं. कालपासून त्यांनी पाणीही सोडलेलं आहे. त्या ठिकाणी जी गैरसोय होत आहे, आमचे जे साहित्य आहे, अन्न पाण्याचे जे ग- गाड्या जाणार आहेत त्या गाड्यांना त्यांनी अटकाव करू नये, जास्तीत जास्त आझाद मैदानापर्यंत त्या पोच करण्याचा प्रयत्न करावा. आणि जे वाहतूक कोंडी करण्यात येत आहे, आमचा कुठलाही मराठा बांधव त्या ठिकाणी कोंडी करत नाही. आम्ही शासनाने दिलेल्या नियमानुसारच आमच्या सर्व गाड्या चालत आहेत. मनोजदादांचा आदेश आमच्यासाठी एकदम असं अंतिम आहे. त्यामुळे आमचे जे काही मराठा बांधव आहेत त्यांनी सांगितलेल्या ठिकाणीच आमच्या गाड्या लागल्या जात आहेत. पण सरकारने आता सरकारला चिघळवायचं आहे का? या ठिकाणी काय करायचंय? सरकारच आमच्यामध्ये काही माणसं पाठवून काही ठिकाणी गाड्या अडवायला लावण्याचा प्रयत्न करत आहे. आम्ही मनोजदादांच्या आदेशानुसार नियमानुसार त्या ठिकाणी आंदोलन करतोय, पण आमच्या आंदोलनाची दखल नाही घेतल्यास, मनोजदादाच्या तब्येतीला काय झाल्यास या ठिकाणी आम्ही धाराशिवकर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात तीव्र असं आंदोलन करू. आम्हाला सांगण्यात आलेलं आहे की गमजे घातलेल्या सर्वांना उचलण्यात येईल. महाराष्ट्रामध्ये जर भगवा गमजा घालायचा नाही तर काय घालायचं, कुठला घालायचा मग नेमकं? युपी बिहार सारखा काय नवीन प्रकार आणायचा का? गमजे घालायला अडवणूक करणं म्हणजे ही आमची गळचीप आहे. आम्ही काय घालायचं काय नाही घालायचं हा आमचा आमचा वैयक्तिक प्रश्न आहे. त्याच्यावर सरकारने मध्ये काही बोलू नये, हे आमचं आमचं स्वातंत्र्य आहे, ते अबाधित ठेवावं. आणि जर मनोजदादाचं आंदोलन लवकरात लवकर सुटलं नाही तर आम्ही धाराशिव जिल्ह्यामध्ये तीव्र आंदोलन करू. आम्ही शैक्षणिक बंद करणार आहोत, आम्ही जिल्हा बंदची हाक देत आहोत. आम्ही जर तिथल्या मागण्या मंजूर झाल्या नाहीत तर आम्ही मुंबईमध्ये जाणारा जो दूध आहे, भाजीपाला आहे, ते सुद्धा आम्ही बंद करायचा प्रयत्न करू. आमच्या जर तिथं बांधवाची जर हेळसाळ झाली, आमच्या जर आंदोलनामध्ये जर तिथं काय करायचा प्रयत्न केला तर आम्ही या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन करण्याचा प्रयत्न करू.
कसं काय तुम्ही प्रशासनाला कळवलंय का?
अ, नाही, आम्ही प्रशासनाला प्रशासनाला आम्ही तसं दिलेलं आहे. काही अ, आम्हाला आम्ही आव्हान करतोय की सरकारने अ, सर्व लोकांनी आमच्या या बंदमध्ये आम्ही पुकारू, एक ठराविक तारीख येईल, त्याच्यानंतर आम्ही ते डिक्लेअर करू. कारण काय आहे की आम्हाला लोकांची गैरसोय ही महत्त्वाची नाही, पण त्या आंदोलनाकडे त्याच्यानंतर आता जिल्ह्यामध्ये जे काही शासकीय राजकीय अ, पक्षाचे जे कार्यक्रम आहेत, तर या जिल्ह्यामध्ये जोपर्यंत मराठ्यांचा आरक्षणाचा प्रश्न मिटत नाही, आम्ही आवर्जून सांगतो की जोपर्यंत मराठा आरक्षणाचा प्रश्न मिटत नाही तोपर्यंत या जिल्ह्यामध्ये, धाराशिव जिल्ह्यामध्ये एकाही राजकीय पक्षाचा कुठलाही कार्यक्रम मराठा समाज करू देणार नाही. जर होत असेल तर तो उधळून देण्यात येईल.